स्वतःच्या शेतात गांजा लागवड करण्याची अनिल पाटील यांनी केली मुख्यमंत्र्यांकडे मागणी. मोहोळ तालुक्यातील शिरापूर येथील शेतकरी अनिल आबाजी पाटील यांनी 16 मे 2019 रोजी शासन मान्यता घेऊन चारा छावणी सुरू केली होती. त्या छावणीमध्ये 246 गिरगाई सांभाळले होते. त्याचे अद्यापही प्रशासनाने त्यांना अनुदान दिले नाही. वारंवार प्रशासनाला निवेदन देऊनही प्रशासन दखल घेत नाही, म्हणून त्यांनी मुंबई मंत्रालय येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस, नाना पटोले, अंबादास दानवे यांना निवेदन दिले आहे. तात्काळ जिल्हाधिकारी सोलापूर यांना अनिल पाटील यांच्या 181 गट नंबर 4 या शेतात उतार्यावर गांजाची पीक पाणी नोंद लावण्याची मागणी दिलेल्या निवेदनाद्वारे त्यांनी केली आहे.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.